आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
चाळीसगाव येथील घाटे चाळीत घाणीचे साम्राज्य, गटारी तुडुंब, आरोग्य विभागाचे दुर्लक्ष. चाळीसगाव शहरातील स्टेशन रोड लगत असलेल्या घाटे चाळीत गेल्या काही दिवसापासून घाणीचे साम्राज्य पसरले असून गटारी तुडुंब भरून वाहत आहेत. नगरपालिका आरोग्य विभागाकडे तक्रारी करून देखील याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा स्थानिकांच्या तक्रारी आहेत. घाटी चाळीतल्या गटारी गेल्या दोन दिवसापासून तुडुंब वाहत असून त्या त्याचे घाण पाणी परिसरात साचत असून अक्षरशः घाणीची डबकी तयार झाली आहेत. यामुळे डास मच्छर होऊन परिसरात रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. सध्या देशभरात ज्या जी बी एस रोगाचा फैलाव होण्याची शक्यता आहे, पुणे येथे अनेक रुग्ण सापडले असून नंदुरबार या खानदेशातील भागात देखील आज जी बी एसचे रुग्ण आढळून आले आहेत. याची भीती या घाटे चाळीतील स्थानिकांच्या मनात धडकी भरवत आहे. म्हणूनच नगरपालिका आरोग्य विभागाने या परिसरात तात्काळ यंत्रणा लावून स्वच्छता करावी अशी मागणी होत आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.